9 जून 2025 रोजी संध्याकाळी अचानक आलेल्या वादळी वाऱ्या आणि पावसामुळे उमरखेड शहर आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात झाडे उमटून पडली आणि विद्युत तारा व पोल पडलेले होते. त्यामुळे या भागातील विद्युत पुरवठा, पाणी पुरवठा पूर्णतः 2 दिवसापर्यंत कोलमडलेला होता. रात्रंदिवस मेहनत करून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्याने विद्युत पूर्ववत करण्याचा प्रयत्न केला, परंतु पुसद रोडवरील नमस्कार दूध डेअरीला लागून असलेल्या ठिकाणी मात्र त्या दिवशीपासूनच तारा तुटून होत्या आणि त्याचा परिणाम म्हणजे आज प्रशांत आखरे यांचे वडील चार म्हशी घेऊन शेताकडे येत असताना एका म्हशीला जबर इलेक्ट्रिक शॉक लागला आणि त्यामध्ये हे म्हसड मेलेली आहे आणि यामध्ये शेतकऱ्याचे 50,000चे नुकसान झालेले आहे. याची तक्रार उमरखेड पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय तसेच महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाकडे केलेली आहे, परंतु अद्यापर्यंत तारा तुटलेल्याच आहेत आणि या ताराची दुरुस्ती मात्र अद्यापर्यंत करण्यात आलेली नाही. दोन लाईनमॅन आले आणि विद्युत पुरवठा जो चालू होता तो बंद करून गेले, असे प्रशांत आखरे यांनी सांगितले. तर आपण जाणून घेऊया प्रशांत आखरे यांचे मत. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar, Umarkhed.
प्रसाद आखरे.
प्रसाद, हा.
माझे वडील इथून म्हशी रोज घेऊन जायचे शेताला. इथून म्हैस येताना पायाला म्हणजे तार लागला व म्हैस चिपकली. बाकीच्या चार म्हशी येत होत्या.
तुटलेल्या होत्या का? तार तुटून पडलेली होती?
तुटलेला होता, पहिलेच तुटलेला होता 3, 5-7 दिवसापासून. इथून म्हैस येता येता
थांबा थांबा, तुम्ही किती दिवसापासून तार तुटलेला होता?
5-7 दिवसापासून तार तुटलेला होता.
आणि करंट चालूच होता का ते?
चालूच होता.
अच्छा, हां, मग?
म्हैस चिपकली तिथून येताना, इकडे जाताना.
बरं, कोणी नागरिकांनी केली नाही का?
नाही, तक्रार अजून कोणी केली नाही. आम्ही MSCBला केली. पोलीस स्टेशनला आम्ही म्हणजे रिपोर्ट तक्रार करून आलो. 4 वाजता येतो म्हणले, त्याला फोन लावला. एक 12 वाजता घटना घडली, अजून कोणी इथं आलं नाही व काही कारवाई इथं चालू नाही.
ते आजची गोष्ट आहे, पण तो तार तुटली 4-5 दिवसापासून कोणी तक्रार केली नव्हती का?
नाही कोण.